ठाकरे बंधूंच्या युतीतला खलनायक कोण हेच सांगून टाकलं आहे. मित्र हो नमस्कार. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीबद्दल गेल्या काही दिवसापासून मोठी चर्चा आहे आपल्या राजकारणामध्ये. खरं तर ही युती व्हावी असं मराठी माणसाला मनापासून वाटतं. शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षातील बहुसंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं सुद्धा तसंच मत आहे, तशीच मागणी आहे, तीच अपेक्षा आहे. अहो म्हणून तर त्यांनी बघा बॅनर लावून अगदी दोन्ही बंधूंनी एकत्र यावं असं आवाहन केलं होतं, विनंती केली होती, इच्छा व्यक्त केली होती. गेल्या काही दिवसापासून ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा तर आहे, पण ही चर्चा चर्चेपेक्षा अधिक काहीही प्रगती करू शकलेली नाही. उलट ही संधी साधून एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा राज ठाकरे यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. राज ठाकरे यांनी आपल्याशी युती करावी ही तर एकनाथ शिंदे गटाची अपेक्षा आहेच आहे, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप स्वबळावर लढला कदाचित तर शिंदे गटाची मोठी कोंडी होणार आहे. शिवाय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे गटाचं आणि एकूणच महायुतीचं मोठं नुकसान होणार आहे. उद्धव आणि राज ही दोन ठाकरे बंधू यांची युती होऊ नये म्हणून शिंदे गटाची तर अपेक्षा आहेच आहे, पण त्यासाठी त्यांचा तसा प्रयत्न देखील असल्याचं सांगितलं गेलं आहे. आमच्याशी युती करणार नसाल तर एक वेळ करू नका, पण उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊ नका अशी विनंती राज ठाकरे यांना केली गेल्याची चर्चा गे-, गेल्या चार पाच दिवसापासून ऐकायला मिळाली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांची युती तर होऊच नये म्हणून शिंदे गटाचे सुरू असलेले प्रयत्न अजूनही थांबलेले नाहीत. पण ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा अजून पुढं का जात नाही, कुठं थांबली, का रखडली, हे प्रश्न अनेकांना पडलेले. आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी ठाकरे बंधूंच्या युतीतला खलनायक कोण हेच सांगून टाकलं आहे. मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन म्हणाले, संजय राऊत वारंवार अशा प्रकारची विधानं करतात की जी युतीच्या मार्गात अडथळा निर्माण करतात, त्यांच्या वागण्यामुळेच ही युती शक्य होत नाही. प्रकाश महाजन यांनी केलेल्या या वक्तव्यामुळं राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला पुन्हा एकदा उधाण आलं. म्हणजे या चर्चेमध्ये, या युतीमध्ये खरंच काही अडसर येतोय की काय, काही विघ्न येत आहेत की काय, काही व्यत्यय येणार आहे की काय. शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षामध्ये हिंदुत्व आणि मराठी अस्मिता ही समान भूमिका असूनही अनेक वर्षापासून ही युती झालेली नाही. प्रकाश महाजन यांच्या वक्तव्यानंतर आता पुन्हा हा विषय राजकीय चर्चेचा बनला. वास्तविक पाहता राज ठाकरे यांनी साद घातल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी विनाविलंब प्रतिसाद दिलेला आहे.
संजय राऊत यांनी देखील सकारात्मक विधानं केली आहेत. तसं खरं तर काही आक्षेपार्ह आहेत असं दिसत नाही. शिवसेनेबरोबर युती केल्यानंतर राज ठाकरे यांनी भाजपाशी सलगी करू नये अशा प्रकारचं एवढंच काय ती मागणी संजय राऊत यांनी केलेली आहे. बाकी तर सगळं स्वागत केलेलं आहे, वाट पाहत आहेत. बाकी कुठलाही विषय, कुठलीही अट शर्त या युतीमध्ये अजून तरी समोर आलेली नाही आणि बहुतेक ती येणारही नाही. मग तरीही ही बोलणी का थांबली आहेत असा प्रश्न उपस्थित होणं तेवढं साहजिक. मनसेच्या प्रवक्त्यांनी थेट संजय राऊत यांच्याकडे बोट दाखवलं म्हणजे मग नक्की काय? म्हणजे राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे यांच्याशी युती करायची आहे पण भाजपा बरोबर असलेले संबंध त्यांना जपायचे आहेत असं काही आहे का? बघा, म्हणजे एवढ्या मोठ्या विषयावर राज ठाकरे यांची मान्यता न घेता प्रवक्ते तर बोलणार नाहीत ना. शिवाय युतीबाबत कुणीही काही भाष्य करू नये अशी तंबी राज ठाकरे यांनी आधीच दिलेली होती. मग युतीमध्ये अडसर कुणाचा? राज ठाकरे यांनाच संजय राऊत यांच्याबद्दल काही आक्षेप आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. पण जे काही करायचं असेल ते लवकर करा, कारण समोर महापालिकेची निवडणूक आहे, त्यासाठी हा निर्णय लवकर व्हावा अशी अपेक्षा या दोन्ही पक्षातील कार्यकर्त्याची आहे. आणि त्यात पहिल्यांदाच मनसेच्या प्रवक्त्याकडून मोठा खुलासा झाला आहे. अर्थातच त्यामुळं हे दोन्ही नेते एकत्र येणार का की येणार नाहीत अशा प्रश्नाची उत्तरं लांबणीवर पडताना दिसू लागली. पाहूया आता संजय राऊत यांच्याकडून काय काय सांगण्यात येते, संजय राऊत यांची प्रतिक्रिया काय येते प्रकाश महाजन यांनी ही विधानं केल्यानंतर पाहूया. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे.